भाजप सरकारनं देशातील नागरिकांची फसवणूक केली आहे. शेतमालाला हमीभाव नाही, सहकारी संस्था मोडीत काढण्याचं काम या सरकारनं केलंय. मागासवर्गीयांची शिष्यवृत्ती बंद केली. महिला दलित अत्याचारामध्ये प्रचंड वाढ झाली. काळा पैसा आणण्याचे खोटे आश्वासन दिले. शेतकरी कर्जमाफी योजना म्हणजे फसवणूक योजना ठरली. बेरोजगारी, महागाई वाढली. भाजप सरकारच्या काळात कोणताही घटक सुखी राहिला नाही. त्यामुळे आता या सरकारला हद्दपार करण्याची वेळ आली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांचे सरकार सत्तेवर येण्यासाठी आता जनतेमध्येच एकमत झालंय. त्यामुळे Kolhapur आतून धनंजय महाडिक विजयी होण्यात कोणतीच अडचण नाही, असा विश्वास माजी आमदार PN Patil यांनी व्यक्त केला. करवीर तालुक्यातील विविध गावांच्या दौऱ्याप्रसंगी ते बोलत होते.
काँग्रेस, राष्ट्रवादी, शेतकरी संघटना, शेकाप, जनता दल, रिपाई यांच्यासह मित्रपक्षांच्या वतीनं खासदार धनंजय महाडिक लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचारार्थ माजी आमदार PN Patil यांनी करवीर तालुक्यातील शिंगणापूर, हणमंतवाडी, नागदेववाडी, बालिंगा, पाडळी खुर्द, दोनवडे, साबळेवाडी, शिंदेवाडी या गावांचा दौरा केला. शिंगणापूर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन माजी आमदार PN Patil, जिल्हा परिषद सदस्य राहुल पाटील, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. दत्ता आवळे यांनी खासदार महाडिक यांनी गावासाठी दिलेला निधी आणि कार्याबाबत माहिती दिली. यावेळी अशोक पाटील, सुभाष पाटील, बबन पाटील, पांडुरंग कांबळे, बाबासो पाटील, कृष्णात पाटील, महेंद्र कांबळे, महेश पाटील, सतीश चौगले उपस्थित होते. त्यानंतर शिंगणापुरातील नागरिकांशी माजी आमदार PN Patil यांनी संवाद साधून खासदार धनंजय महाडिक यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी सुरेश पाटील, सुभाष पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. हणमंतवाडी इथं बोलताना पाटील यांनी सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक करणाऱ्या भाजप सरकारला आता पाय उतार करणं गरजेचं आहे, त्याची सुरुवात खासदार महाडिक यांना विजयी करून करूया असं आवाहन केलं. यावेळी रंगराव शिर्के, अमित पाटील, अमित पिंजरे, प्रशांत खिल्लारी, सागर नरके, अर्जुन पिंजरे, दीपक पाटील, करवीर पंचायत समिती सभापती राजेंद्र सूर्यवंशी, काँग्रेसचे शंकरराव पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नागदेववाडी इथल्या बैठकीत गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील, बाबासाहेब पाटील भुयेकर यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. रवी पाटील, बाळासाहेब जाधव, दादूमामा कामिरे यांनी धनंजय महाडिक यांच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शिवाजी ढेरे, विश्वास निगडे, दिगंबर पाटील, उत्तम निगडे, रवींद्र पाटील, बाबासो दिवसे, दादासो कामिरे, रवींद्र पाटील, भीमराव भरणकर, इंद्रजित चौगले, बाबासो दळवी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. बालिंगा इथल्या सभेत मधुकर जांभळे, आनंदराव यादव यांनी PN Patil यांच्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांना बळ मिळाल्याचं सांगितलं. येत्या लोकसभेला खासदार महाडिक यांना करवीर तालुक्यातून 30 ते 40 हजारांचं मताधिक्य देण्याची जांभळे यांनी ग्वाही दिली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे 112 कोटी रुपये परत घालवणाऱ्या आणि शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतणाऱ्यांच्या वारसाला यावेळी जनताच धडा शिकवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी भरत पाटील भुयेकर, शंकरराव पाटील, आनंदराव कांबळे, मधुकर कांबळे, अनिल पोवार, आनंदराव यादव, बाळासो जाधव, दशरथ वाडकर, बाजीराव माने, अतुल बोंद्रे, संभाजी माळी, कपिल जांभळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
पाडळी खुर्द दोनवडे इथंही माजी आमदार पी एन पाटील यांनी भेट देऊन उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी सरदार पाटील, परशुराम पाटील, आनंदा कदम, ज्ञानदेव मगदूम, संभाजी पाटील, बाळासो पाटील, पांडुरंग कदम, एटी पाटील, शहाजी पोवाळकर, मच्छिंद्र लोहार, बाबुराव मेंगाणे उपस्थित होते. साबळेवाडीतल्या बैठकीत शाहू समूहाचे अध्यक्ष रणजित पाटील, राजेंद्र पाटील, सागर पाटील, सरपंच सरदार पाटील, रमेश पाटील यांनी खासदार महाडिक यांना पाठिंबा दर्शवला. तर शिंदेवाडीमधील पांडुरंग पाटील, बळवंत पाटील, नाथाजी पाटील, उत्तम शिंदे, भिकाजी पाटील, सदाशिव पाटील यांनीही खासदार धनंजय महाडिक यांना विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला.